नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण डिझायनर फॅन्सी सहावारी साडीपासून नऊवारी साडी शिलाई कशी करावी हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अस्तर घेतलेला आहे. अस्तरचा बंद भाग स्वतःच्या साईडने येईल असं अस्तर ठेवलेलं आहे. अस्तरची मी आणखी एक घडी घेतलेली आहे. अशा आपण दोन पायासाठी दोन घड्या घेतलेल्या आहेत. कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन रेषा आखून घेतलेली आहे. कमरेच्या साईडकडून आपण बैठक भाग घेणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग अधिक एक व खून केलेली आहे. याच खुणेवरती शीटघेर घेणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग अधिक 2, शीटघेरचा तिसरा भाग घेऊन इथे खून केलेली आहे. तिथपासून कमरेकडे सरळ रेषा आखून घेतलेली आहे व पुढे आपण 2 इंच वाढवून घेतलेला आहे. तिथे असा आपण बैठक भागाचा आकार दिलेला आहे. पायाचा बॉटम 6 इंच घेणार आहोत. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून 6.5 वरती खून केलेली आहे. पायाच्या बॉटमपासून सीटघेरच्या खुणेपर्यंत अशी तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. आता ही आपल्या अस्तरवरती मापे टाकून झालेली आहे. दाखवल्याप्रमाणे अस्तर कट करून घेतलेलं आहे. आता हे आपले दोन पायासाठी दोन अस्तरचे पॅटर्न तयार झालेले आहेत. ते खोलल्यानंतर असे दिसतील. आता आपण साडी घेतलेली आहे. साधी 6 वार फॅन्सी साडी घेतलेली आहे. यापासून आपण नऊवारी साडी शिलाई करणार आहोत. सर्वात आधी आपण पूर्ण साडीची लेस काढून साईडला घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण पदर कट करणार आहोत. कमरेच्या साईडने आपण बसलेलो आहोत तर आपल्या डाव्या हाताच्या साईडने आपल्याला पदर कट करायचा आहे. उंचीच्या डबल 32 अधिक 32 घेऊन इथे 14 इंच आपण साडीचा पदर वाढवून घेतलेला आहे. उंचीच्या डबल अधिक 14 इंच घेऊन अशी रेषा आखून घेतलेली आहे. या रेषेवरती आपण पदर कट करणार आहोत. आता आपण पदराची रुंदी कट करणार आहोत. 35 इंच उंचीवरती पदर कट केलेला आहे. कमरेच्या साईडने इथे 14 इंचावरती खून केलेली आहे. या खुणेपासून पायाकडे आपण अशी तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. या तिरप्या रेषेवरती पदर कट केलेला आहे. या तिरप्या पदराच्या भागावरती आपण छोट्या छोट्या प्लेट बनवून पदर शिलाई करणार आहोत. तसंच जे आपण साईड लेस काढून टाकलेली आहे ती अशी दाखवल्याप्रमाणे पदराला तिन्ही साईडने शिलाई करणार आहोत. लेस शिलाई करताना दाखवल्याप्रमाणे अर्धा इंच साडी आपण आतल्या साईडने दुमडलेली आहे. त्यानंतर पदराच्या तिरप्या भागावरती छोट्या छोट्या प्लेट बनवून असा पदर शिलाई केलेला आहे. असा पदर शिलाई झालेला आहे. आता नेसता पदर घेऊन, साडीचा नेसता पदर घेऊन त्यावरती अस्तरचे पॅटर्न ठेवलेले आहेत. अस्तरचे पॅटर्न जसे आहेत तसेच आखून घेतलेले आहेत. फक्त कमरेच्या साईडने 6 इंच साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे. बाकी अस्तर जसं आहे तसंच आखून कट करून घेतलेला आहे. आता आपण अस्तरचे पॅटर्न शिलाई करून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण पायाचा बॉटम शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे अस्तर व साडीचा कपडा असा शिलाई केलेला आहे. नंतर आतल्या साईडने अस्तर दुमडून दाब शिलाई दिलेली आहे. दाब शिलाई दिल्यानंतर पायाच्या बॉटमवरती आपण लेस लावून घेणार आहोत. जे आपली साडीची लेस काढलेली आहे तीच लेस आपण इथे पायाच्या बॉटमला लावलेली आहे, पाहू शकता. दाखवल्याप्रमाणे दुसऱ्या अस्तरच्या पॅटर्नचा पायाचा बॉटम असा शिलाई करून घेतलेला आहे, पाहू शकता. पायाचे बॉटम अतिशय सुंदर असे शिलाई करून झालेले आहेत, खूप सुंदर दिसत आहेत. तर आता आपला साडीचा कपडा आपण कमरेच्या साईडने एक्स्ट्रा ठेवलेला आहे 6 इंच, तो आपण शिलाई करून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे बैठक भागाच्या आकारावरती 3 ते 4 चुन्या घेऊन हा साडीचा कपडा असा इथे शिलाई केलेला आहे. बैठक भागाच्या आकाराच्या खाली साडीचा कपडा व अस्तरचा कपडा एकसारखा पकडून पायाच्या बॉटमपर्यंत सरळ शिलाई केलेली आहे. तसंच याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने आपण पायाकडील साईडच्या बॉटमकडून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. अस्तरचा कपडा व साडीचा कपडा एकसारखा पकडून शिलाई केलेली आहे. शिल्लक साडीच्या कपड्याची एखादी अशी चुनी घेऊन शिलाई करू शकतो. बैठक भागाच्या दुसऱ्या साईडने आपल्या जेवढ्या प्लेट आलेल्या आहेत तेवढ्याच प्लेट आपल्याला या साईडने सुद्धा घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने शिलाई केलेली आहे. त्यानंतर कमरेच्या साईडने सुद्धा अस्तरचा कपडा व साडीचा कपडा एकसारखा शिलाई करून आपले पॅटर्न असे शिलाई झालेले आहेत. शिलाई केलेले पॅटर्न असे दिसत आहेत, पाहू शकता. आता आपण शिल्लक साडीच्या मागचा काष्टा आणि समोरचा घेर बनवणार आहोत. इथे उंची अधिक 4 इंच घेऊन 32 अधिक 4 इंच घेऊन काष्ट्यासाठी लांबी घेतलेली आहे. त्यानंतर 20 इंच रुंदी घेतलेली आहे व असा आयत आकाराचा काष्टा आपण असा साडीतून कट केलेला आहे. आता मी काठाच्या साईडने बसलेली आहे, तर माझ्या उजव्या हाताच्या साईडने कमरेची साईड घेणार आहे आणि डाव्या हाताच्या साईडने पायाकडील साईड घेणार आहे. तर कमरेकडील साईडकडून आपण इथे बैठक भाग असा आखून घेतलेला आहे व तो कट केलेला आहे. पायाकडील साईडकडून कॉर्नरपासून 6 इंचावरती खून केलेली आहे व असा गोल आकार आखून कट करून घेतलेला आहे. असा आपण काष्ट्याचा आकार कट केलेला आहे. लेस आपण जशी आहे तशी शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे अशी लेस शिलाई केलेली आहे. लेस शिलाई केल्यानंतर काष्टा आपला असा तयार झालेला आहे. आता आपण समोरच्या घेरसाठी उंची अधिक 15 इंच एवढा कपडा घेतलेला आहे व पायाकडील साईडने लेस लावून घेतलेली आहे. आता आपण समोरच्या घेरची उंची घेणार आहोत 32 इंच. जेवढी आपली साडीची उंची आहे तेवढ्याच उंचीचा समोरचा घेर असा आखून कट केलेला आहे. इथेही आपण कमरेच्या साईडने जर बसलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपल्याला इथे असा बैठक भागाचा आकार आखून घ्यायचा आहे. अस्तरच्या पॅटर्नवरून आपण हा बैठक भागाचा आकार आखून कट करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे समोरच्या घेरसाठी आपण असा बैठक भागाचा आकार आखून 4 इंच रुंदीच्या प्लेट बनवणार आहोत. प्रत्येक प्लेट ही 4 इंच रुंदीची अशी बनवलेली आहे. अशा पद्धतीने समोरच्या घेरच्या आपण प्लेट बनवलेल्या आहेत. तर दाखवल्याप्रमाणे 5.5 मीटरच्या साडीमध्ये आपण नऊवारी साडीचे असे पॅटर्न बनवलेले आहेत. आता आपण साडी शिलाई करणार आहोत. अस्तरचे 2 पॅटर्न घेतलेले आहेत. यामधून एक पॅटर्न आपण घेणार आहोत. कमरेच्या साईडने आपण बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने जो बैठक भाग आलेला आहे त्यावर आपण पदर शिलाई करणार आहोत. पदराचा प्लेट बनवलेला भाग असा घेऊन बैठक भागाच्या खाली पदराचा फक्त काट येणार आहे, म्हणजेच लेस येणार आहे. बैठक भागाच्या खाली फक्त लेस घेतलेली आहे, बाकी पूर्ण पदर बैठक भागावरती प्लेट घेऊन शिलाई केलेला आहे.
असा आपण पदर शिलाई केलेला आहे. पदर शिलाई केल्यानंतर त्याच पॅटर्नच्या दुसऱ्या बैठक भागावरती आपण समोरचा घेर शिलाई करणार आहोत. समोरचा घेर असा ठेवलेला आहे. बैठक भागाचा आकार आखून कट करून घेतलेला आहे, तो तसाच ठेवून दाखवल्याप्रमाणे असा शिलाई केलेला आहे. बैठक भागापासून पायाच्या बॉटमपर्यंत साडीचा कपडा व अस्तरचा पॅटर्न एकसारखा पकडून पायाच्या बॉटमपर्यंत सारखा शिलाई केलेला आहे. समोरच्या घेरची एक साईड आपली शिलाई झालेली आहे. आता आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेतलेला आहे. समोरासमोर येणारे बैठक भाग जोडून घेणार आहोत, शिलाई करून घेणार आहोत. फक्त बैठक भाग शिलाई केलेला आहे. इथे बैठक भागावरती दोन्ही पॅटर्न आपले शिलाई झालेले आहेत, जोडल्या गेलेले आहेत. या मध्यावरती आपण समोरचा घेर असा शिलाई करणार आहोत. कमरेच्या साईडने समोरच्या घेरच्या प्लेट दाखवल्याप्रमाणे अशा शिलाई केलेल्या आहेत. आता आपण समोरचा ब्राह्मणी काष्टा बनवणार आहोत. त्यासाठी पायाकडील साईडचा काट वरती उचललेला आहे व कमरेच्या साईडने इथे प्लेटा घेऊन छोट्या छोट्या काठापेक्षा छोट्या छोट्या प्लेट घेऊन मध्याच्या डाव्या साईडने म्हणजे समोरच्या प्लेटच्या डाव्या साईडने आपण इथे कमरेला शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे प्लेटा व समोरचा काष्टा कमरेच्या साईडने शिलाई करून घेणार आहोत. आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्ट्यावरती बैठक भागाचा आकार आखून कट केलेला आहे, तो जसा आहे तसाच आपण शिलाई करणार आहोत. त्यानंतर काष्ट्याचा जो शिल्लक कपडा आहे तो बैठक भागाच्या खाली प्लेटा घेऊन छोट्या छोट्या प्लेटा घेऊन पायाच्या बॉटमपर्यंत काष्ट्याचा कपडा शिलाई करणार आहोत. समोरचा घेर, समोरच्या प्लेट आपण इथे मध्यावरती कमरेच्या कपड्यावर अशा शिलाई केलेल्या आहेत. कमरेच्या साईडने मध्यावरती आपण समोरच्या प्लेट शिलाई केलेल्या आहेत. त्यानंतर डाव्या साईडने प्लेटच्या पुढे डाव्या साईडने ब्राह्मणी काष्टा आपण खालचा काठ वरती घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने समोरचा घेर शिलाई केलेला आहे. आता आपण काष्टा शिलाई करूया. काष्टाचा बैठक भागाचा आकार जसा आहे तसा शिलाई केलेला आहे. बैठक भागाच्या आकाराच्या खाली काष्ट्याचा कपडा शिल्लक आहे, तो दाखवल्याप्रमाणे असा छोट्या छोट्या प्लेट घेऊन शिलाई केलेला आहे.
प्लेटची तोंड कमरेकडे मोडतील अशा आपल्याला प्लेट घ्यायच्या आहेत. हा उलट साईडचा भाग असल्यामुळे आपल्याला प्लेटची तोंड खालच्या साईडनं मोडताना दिसत आहे. तर पाहू शकता समोरच्या साईडने आपला काष्ट्याच्या प्लेट वरती कमरेकडे मोडत आहेत. तर दाखवल्याप्रमाणे अशा कमरेकडे मोडतील अशा प्लेट घेऊन काष्टा शिलाई केलेला आहे. आता काष्ट्याकडील बैठक भाग आणि पदर शिलाई केलेला बैठक भाग असा पकडून दोन्ही बैठक भाग शिलाई करणार आहोत. फक्त बैठक भागापर्यंत शिलाई केलेली आहे. इथे बैठक भागाचे दोन्ही बाजू शिलाई झालेले आहेत. आता आपण पायाचा बॉटम घेऊया. पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू अशा पकडून अशा जोडलेल्या आहेत. जोडत आपण मध्यापर्यंत घेतल्या, मध्यापासून दुसऱ्या पायाच्या बॉटमकडे अशा जोडत आपण आतमध्ये अशी अस्तरची सलवार तयार झालेली आहे. तर एका पायाच्या बॉटमपासून आपण शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. तसंच दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण ही अशी अस्तरची आतल्या साईडने अस्तरची सलवार तयार केलेली आहे. तर दुसऱ्या बॉटमपर्यंत आपली शिलाई अशी झालेली आहे. आता आपण पूर्ण साडी बाहेर काढणार आहोत. बाहेर काढल्यानंतर पाहू शकता आपली साडी अशी तयार झालेली आहे. समोरच्या साईडने अशी साडी तयार झालेली आहे. मागच्या साईडने पाहूया. मागच्या साईडने आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्टा शिलाई करण्यासाठी आपल्या काठापेक्षा, काष्ट्याच्या काठापेक्षा छोट्या छोट्या प्लेट घेऊन कमरेला असा काष्टा शिलाई करणार आहोत. तर काष्टा शिलाई करताना काष्ट्याचा काठ 1 इंच आपण कमरेच्या साईडने वरती उचलून घेतलेला आहे व असा शिलाई केलेला आहे. उचलून घेतलेला काष्ट्याचा काठ शिलाई झाल्यानंतर वरच्या साईडचा कपडा कट करून घेऊया. आता आपण कमरबेल्ट शिलाई करणार आहोत. तर मध्यापासून, समोरच्या प्लेटच्या मध्यापासून उजव्या साईडकडे 7 इंचावरती अशी खूण केलेली आहे. या खुणेपासून आपण कमरबेल्ट शिलाई करायला सुरुवात करणार आहोत. कमरबेल्टसाठी साडीचं तयार झालेलं कमरबेल्टची लांबी घेऊन साडीचा असा कपडा घेतलेला आहे. दोन्ही साईडने, कपड्याच्या दोन्ही साईडने शिलाई केलेली आहे. 4 इंच रुंदीचा हा कमरबेल्टचा कपडा घेऊन कमरबेल्ट दाखवल्याप्रमाणे असा खालच्या साईडने शिलाई केलेला आहे. आतल्या साईडने पूर्ण राऊंडमध्ये शिलाई केलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे आतून शिलाई केलेला हा कमर बेल्टचा कपडा दाखवल्याप्रमाणे असा आपण वरच्या साईडनं दुमडून समोरच्या साईडने शिलाई करणार आहोत. कमर बेल्ट समोरच्या साईडने असा घेतलेला आहे व शिलाई केलेला आहे, पाहू शकता. तर आजची ही आपली फॅन्सी सहावार साडीपासून नऊवार साडी खूप अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे. तर आज आपण सहावार साडीमध्ये नऊवारी ब्राह्मणी काष्टा साडी शिलाई केलेली आहे. ज्या मैत्रिणींना साडी शिकायची आहे मात्र काठपदर साडी कट करायला भीती वाटते, त्यांनी अशा सहावार साडीमध्ये सुद्धा नऊवारी साडी शिलाई करून पाहू शकता. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. तसंच आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.